नमस्कार धाराशिव जिल्ह्यातील आमच्या जिल्हाधिकाऱ्यांच्या माध्यमातून जिल्हा प्रशासन आणि लोकसहभागातून एका दिवसामध्ये पंधरा लाख वृक्ष लागवडीचा एक नाविन्य उपक्रम आपण वर्षी साजरा करतोय प्रामुख्यानं देशाचे लोकप्रिय पंतप्रधान आदरणीय नरेंद्र मोदी साहेब यांच्या संकल्पनेतून एक पेड मा ही संकल्पना देशातील विविध राज्यांमध्ये राबवली जाते आणि त्याचाच एक भाग म्हणून आपल्या धाराशिव जिल्ह्यामध्ये फार मोठ्या प्रमाणात आम्ही वृक्ष लागवड करतोय या एकोणीस तारखेला जिल्हा प्रशासनाच्या वतीने स्वत आणि त्याचबरोबर जिल्ह्यातील सर्व लोकप्रतिनिधी आणि त्याचबरोबर जिल्हा प्रशासनातील आमच्या अधिकाऱ्यांच्या मां माध्यमातून हा वृक्ष लागवडीचा आम्ही कार्यक्रम करतोय आणि ह्या कार्यक्रमाच्या माध्यमातून जिल्ह्यामध्ये जो वृक्षारोपण आणि संवर्धनाचा जागतिक विक्रम आपल्याला करण्याचा आपण संकल्प करतोय आणि आपल्या दृष्टीनं आणि धारावीकरांच्या दृष्टीनं धाराशिवकरांच्या दृष्टीनं ही अभिमानास्पद भाग आहे या उपक्रमाच्या माध्यमातून जिल्ह्यातील दोनशे चौतीस ग्रामपंचायती दहा नगर परिषदा व नगर पर पंचायती सिना कोळेगाव धरण आणि वन विभागाच्या आरक्षित जागेवर वृक्षारोपण करण्याची एक धव धन पद्धतीने जी संकल्पना राबवायची ती आपण राबवतोय हा उपक्रम केवळ एक दिवसाचा नाही तर पर्यावरणीय पुनरुज्जीवनाचा एक ऐतिहासिक टप्पा आहे आणि हरित धाराशिव या अभिनया अभियानाची फलनिश्पिती म्हणजे सहभागी ग्रामपंचायतींना आणि नगर परिषदांना धाराशिव देवराई निर्माण होऊन सृष्टीचा ठेवा पुढील पिढ्यांसाठी पर्यावरणीय एक वारसा ठरणार आहे हा अभियान आपल्या गावी आपल्या माध्यमातून करावा आणि त्याचबरोबर भावी पिढीसाठी शुद्ध हवा हरित निसर्ग आणि निरोगी जीवनाचं हे एक वचन आहे मी मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस आदरणीय एकनाथजी शिंदे आदरणीय अजितदादा पवार यांच्या माध्यमातून जी काही चळवळ पूर्ण राज्यामध्ये आपण चालू केलेली आहे त्याला आपल्या वतीनं शुभेच्छा देतो आणि धाराशिव जिल्ह्यातील जिल्हा प्रशासन आणि सर्व लोकप्रतिनिधी शिक्षक विद्यार्थी स्वयंसेवी संघटना स्वयं स्वयं स् प्रत्येक नागरिकाला आभार करतो की एकजुटीनं आत्मीयतेनं आणि उत्साहानं हरित धाराशीर या संकल्पना आपला संपूर्ण पाठिंबा आपण द्यावा हरित धाराशी ही तुमची माझी आणि पर्यायी पूर्ण समूहाची जबाबदारी आहे आणि ती जबाबदारी आपण पूर्ण करूया चला एकत्र येऊया वृक्ष लावूया आपल्या जिल्ह्याला महाराष्ट्राच्या हरित नकाशावर अभिमानानं उभं करूया आपणास हरित धाराशिव या पर्यावरणपूरक अभियानाच्या वृक्षारोपणाच्या पवित्र कार्यासाठी माझ्या पालकमंत्री या खूप खूप शुभेच्छा देतो आणि भविष्यामध्ये फक्त ह्याच वर्षी न करता भविष्यामध्ये सुद्धा असे उपक्रम आपण वारंवार करून ह्या धाराशिव जिल्ह्याला एक हरित धाराशिवची सुवर्ण क्रांती घडण्यासाठी पालकमंत्री यानंतर मला सहकार्य करावं अशी विनंती आपल्या सगळ्यांना करतो तुम्हाला खूप खूप शुभेच्छा धन्यवाद